भाजपला मत म्हणजे विकासाला मत, आमदार राम सातपुते यांचे प्रतिपादन. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत भाजपला मतदान म्हणजे विकासाला मतदान असल्याचे प्रतिपादन भाजप सोलापूर लोकसभेचे उमेदवार तथा आमदार राम सातपुते यांनी व्यक्त केले. यावेळी आमदार सुभाष देशमुख, बाजार समितीचे संचालक रामप्पा चिवडशेट्टी, अप्पासाहेब पाटील वडकबाळकर, शहराध्यक्ष नरेंद्र काळे, सरचिटणीस शशिकांत चव्हाण, नियोजन समिती सदस्य डॉक्टर चनगोंडा हविनाळे, अप्पासाहेब पाटील, मेनका राठोड, संगीता जाधव, विशाल गायकवाड, राम जाधव, जिल्हा उपाध्यक्ष मळसिद्ध मुगळे, प्रशांत कडते, तालुका महिला अध्यक्ष अंबिका पाटील, जिल्हा सरचिटणीस मनीष देशमुख, सरपंच भीमाशंकर बबलेश्वर, शिवानंद भंडराव यांच्यासह अन्य उपस्थित होते.
कारण एका सामान्य परिवारातील कार्यकर्ता आणि त्या कार्यकर्त्याला पार्टीने उमेदवारी दिली, त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्याच्या वतीनं केंद्रीय नेतृत्वाचे धन्यवाद व्यक्त करतो. मित्रांनो, ही निवडणूक एका वेगळ्या वळणावर जाऊन पोहोचलेली आहे. एक या सामान्य जनतेसाठी काय केलं याच्याबद्दल जर बोलायचं झालं तर त्या ठिकाणी सूर्य उगवल्यापासून सूर्य मावळण्यापर्यंत त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने समाजासाठी काय केलं याचे अनेक उदाहरणं आहेत. आपण जर पाहिलं तर या सोलापूर लोकसभेमध्ये मोदीजींनी काय केलं तर सोलापूर लोकसभेने दर दोन तीन दिवसाला सोलापूरमध्ये शाळकरी मुलांचे अपघात व्हायचे, हेवी लोडेड गाड्या सोलापूर शहरामधून जायच्या. मोदीजीने काय केलं तर माझं विरोधी उमेदवाराला पहिलं उत्तर आहे, त्यांनी सांगितलं होतं दहा कामं सांगा, त्यातलं पहिलं काम की सोलापूर शहराला बायपास केला, हे पहिलं काम आहे. त्यांनी विचारलं तुम्ही दहा कामं सांगा, माझं दुसरं काम सांगतो. या सोलापूर शहरामध्ये त्या ठिकाणी पिढ्यान पिढ्या विडी कामगार काम करत होता, त्यांना तीस हजार घरं देण्याचं काम मोदीजीने केलं, हे दुसरं काम. मित्रांनो, या सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्याचा यांचे पिताजी मुख्यमंत्री असताना त्यांनी सोलापूरला अधोगतीला नेलं. मोदीजीने तिसरं काम काय जर केलं तर या सोलापूर जिल्ह्यातील पासष्ट हजार शेतकऱ्यांना त्या ठिकाणी वर्षाला सहा हजार रुपये दिले, हे मोदीजींचं तिसरं काम आहे. मित्रांनो, मोदीजीने चौथं काम काय केलं तर मुद्रा योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातील अडीच लाख अडीच लाख त्या ठिकाणी कर्जधारकांना जवळजवळ सतराशे कोटी रुपयाचं कर्ज दिलं, हे मोदीजींनी केलं. मोदीजीने काय केलं तर या ठिकाणी माता भगिनींना त्रास जो व्हायचा उज्ज्वला योजनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी अडीच लाख परिवारामध्ये उज्ज्वला गॅस योजना केली. यांना जर कामं सांगायला जर झालं तर त्या ठिकाणी दिवस मावळेपर्यंत मी यांना कामं सांगू शकतो. या सोलापूर जिल्ह्यातील साडेआठशे पेक्षा जास्त ग्रामपंचायतीला प्रामुख्याने या लोकसभेमधल्या जलजीवन मिशनच्या माध्यमातून घराघरामध्ये नळाचं पाणी पोहोचवलं.
काल समोरचा उमेदवार अक्कलकोटला ज्या रस्त्याने गेला त्या रस्त्याचं काम सुद्धा मोदीजीने केलं, हे काम मी त्यांना सांगू इच्छितो. परवा दिवशी त्या मंगळवेढ्याला गेल्या होत्या, लिहून ठेवा, त्यांनी दहा सांगितले, मी या ठिकाणी अडीचशे कामं सांगू शकतो. आमच्या मागच्या दोन्ही खासदारांनी काय केलं ते. काल परवा दिवशी त्या मंगळवेढ्याला ज्या रस्त्याने गेल्या त्या ठिकाणी पोटातलं पाणी सुद्धा हललं नाही, तो रस्ता सुद्धा मागच्या खासदाराने केला. मित्रांनो, कधीतरी त्या विजापूरला जात असतील, समोरचे उमेदवार काँग्रेसचे नेते जात असतील, तो सोलापूर विजापूर रस्ता सुद्धा मोदी साहेबांनी चाल केला, हे विसरून चालणार नाही. कधी कधी त्या ठिकाणी विदेशात जायला काँग्रेसचे नेते हैदराबादला जाऊन त्या ठिकाणी जात असतील, त्या रोडने सोलापूर हैदराबाद रस्ता सुद्धा मोदी सरकारने मागच्या दहा वर्षात केला, हे समोरच्या उमेदवाराला आठवण करून द्यावी लागेल. मित्रांनो, हे विचारतात काय केलं, मागच्या दहा वर्षात जर काय केलं याचा हिशोब द्यायचा असेल तर पाचशे वर्ष गुलामीचा कलंक लागलेला त्या ठिकाणी बाबरीच्या जागेवरती भव्य राम मंदिर बांधायचं काम सुद्धा मागच्या दहा वर्षामध्ये मोदींनी केलं. आणि त्यासाठी इथला हिंदू त्याचं मुख्यमंत्री पद भूषवलं, परंतु साऊथ मुंबईमध्ये राहणाऱ्या या नेत्यांना मोदीजीने सोलापुरात काय केलं याची आठवण करून देतो. मित्रांनो, इथला शेतकरी सामान्य वर्गातला मुलगा ज्यावेळेस पुण्यात या ठिकाणी शिकू वेगवेगळी पदं भूषवली, आमदार झाले, खासदार झाले, ही भूमी त्या ठिकाणी आनंदराव आनंदराव देवकातेंची भूमी आहे, त्यांनी त्याग केला, यांना मुख्यमंत्री पदासाठी जागा सोडली, परंतु यांनी या सोलापूरसाठी काही एक केलेलं नाहीये. मित्रांनो, या सोलापूरमध्ये या सोलापूरमध्ये हे विमानतळ सुद्धा करू शकले नाही. साठ कोटी रुपये मागच्या दहा वर्षाचं सांगतायत, साठ कोटी रुपये या ठिकाणी या विमानतळाला दिले. तुम्हा आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना मी आव्हान करतो, येत्या जुलै महिन्यामध्ये विमानतळ सुरू होत आहे आणि आपल्याला सगळ्याला मिळून त्या ठिकाणी येत्या काळामध्ये सोलापूरमधून अयोध्येला विमानाने जाता येईल, हे सुद्धा मोदीजीने केलंय. हे दहा कामाचा हिशोब मागताय, दहा नाही मी तुम्हाला लाखो कामं सांगू शकतो जे मोदींनी केलं, परंतु लाखात एक जर काम सांगायचं असेल तर हिंदूंचा आराध्य दैवत, हिंदूंचं त्या ठिकाणी एक आराध्य दैवत आणि त्याग तपश्चर्या आणि शौर्याचं प्रतीक आहे त्या प्रभू रामचंद्राचं मंदिर जे लाखात एक नंबरला सांगू शकतो ते बांधण्याचं काम मोदीजीने केलं. मित्रांनो, ही निवडणूक देशाची निवडणूक आहे, त्यामुळे मी सांगू इच्छितो, यांनी विकासाच्या मुद्द्यावर बोला म्हणलं तर विकासाच्या मुद्द्यावर बोलू, यांनी त्या ठिकाणी नेतृत्वाच्या मुद्द्यावर बोलायचं झालं तर नेतृत्वाच्या मुद्द्यावर बोलू. तुम्ही सांगा कशाच्या मुद्द्यावर बोलायचं. तुम्ही हा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, हा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता त्या ठिकाणी कुठल्याही चौकात सोलापूरच्या केंद्र सरकारने या सोलापूर महापालिकेच्या हद्दीत असणाऱ्या गावासाठी समांतर पाईपलाईन मंजूर केली नाही, त्याचं काम अंतिम टप्प्यात आहे, हे सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या सरकारने केलं. तुम्ही दहा म्हणला होतात, मी पाच मिनिटांमध्ये तुम्हाला पंधरा कामं सांगितले, लिहून घ्या.
त्यामुळे मित्रांनो, या निवडणुकीमध्ये समोरच्या उमेदवाराची काँग्रेसच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. ही निवडणूक कार्यकर्त्याची निवडणूक आहे. कुठंतरी भाड्याने लोक लावून कमेंट करायला लावणं आणि हा भारतीय जनता पार्टीचा निष्ठावान त्या ठिकाणी त्यागी कार्यकर्ता अशा भाड्याने आणलेल्या लोकांना जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, हा मला विश्वास आहे. वर्षापूर्वी जर आपण आठवलं, नरेंद्रजी काळेंनी सांगितलं की या सोलापूरमध्ये जर आपण दहा वर्ष मागे गेलो तर सोलापूरमध्ये गटाराचं साम्राज्य होतं, सोलापूरमध्ये रस्ते नीट नव्हते, सोलापूरच्या गल्लीबोळातले रस्ते नीट नव्हते. केंद्र सरकारने त्या ठिकाणी साडेनऊशे कोटी दिले आणि संपूर्ण सोलापूर शहराची ड्रेनेज सिस्टीम अंडरग्राउंड केली. केली का नाही? केली का नाही? हातवर करा. त्याच्यामुळे मी यांना सोलापूरचा हिशोब, सोलापूरसाठी काय दिलं मोदीजींनी ते सांगतोय. माझं त्यांना खुलं आव्हान आहे की तुम्ही त्या ठिकाणी पंच्याहत्तर सत्तर वर्षामध्ये जे खुर्च्या उभवायचं काम केलं तुमच्या सर्व नेत्यांनी, त्यांनी सोलापूरकरांसाठी काय दिलंय त्याचा हिशोब द्या. आम्ही काय दिलंय अतिशय त्या ठिकाणी पाच मिनिटामध्ये मी सांगितलं, आम्ही भरपूर काय दिलंय. या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ सोलापूरमध्ये त्याला नाव देण्याचं काम सोलापूर विद्यापीठाला हे भारतीय जनता पार्टीच्या सरकारने केलं, हे आपल्याला या ठिकाणी सांगावं लागेल. मित्रांनो, नुसतं विद्यापीठाला नाव दिलं नाही तर त्या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाला एकशे चौसष्ट कोटी रुपये देण्याचं काम सुद्धा या भारतीय जनता पार्टीच्या सरकारने केलंय. त्यामुळे सोलापूरचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, सोलापूरमध्ये विकासाची गंगा आली पाहिजे. सोलापूरमधला विद्यार्थी त्या ठिकाणी जो सोलापूरमध्ये शिकतो त्याला सोलापूरमध्ये काम त्या ठिकाणी भेटलं पाहिजे, याच्यासाठी काम करणारा कार्यकर्ता आहे. बापूंनी सांगितलं, सामान्य परिवारात जन्माला आलो आहे. त्या ठिकाणी ही निवडणूक कार्यकर्त्याची निवडणूक आहे. एका ऊसतोड कामगाराच्या परिवारात जन्माला आलो आणि त्या ठिकाणी समोरचा उमेदवार एक धनाढ्य आहे. त्या ठिकाणी एक राजकन्याच्या विरोधात एक कामगाराचा मुलगा निवडणूक लढवतोय आणि इथल्या सोलापूरचे सर्व जनता त्या ठिकाणी एका कामगाराच्या मुलाच्या मागे उभा राहतील, हा मला विश्वास आहे. ही निवडणूक बापूने सांगितल्याप्रमाणे प्रत्येक बूथवर आपल्याला जिंकायचंय. मोदीजींना सांगायचंय की आपण मोदीजी या सोलापूरसाठी जवळजवळ या सोलापूर जिल्ह्यासाठी चाळीस हजार कोटीचे रस्ते दिले, या सोलापूर जिल्ह्यासाठी भरपूर दिलंय, त्यामुळे आम्ही कमी पडणार नाही. हा या विश्वासाने या विश्वासाने आपल्याला भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मैदानात उतरायचंय. त्या ठिकाणी सोलापूर ग्रामीणसाठी बापूने त्या ठिकाणी सोलापूर ग्रामीणचं एकही गाव नसेल की ज्या गावामध्ये एक कोटीचा निधी दिला नाही, असं एकही गाव नसेल, बरोबर ना?
एकही गाव नसेल, माझं चॅलेंज आहे, सोलापूर ग्रामीणचं एकही गाव नसेल जिथं त्या ठिकाणी पीडब्ल्यू डी, जिथं त्या ठिकाणी जलजीवन मिशन किंवा कुठली ना कुठली योजना किंवा त्या ठिकाणी छोटे छोटे कामं तर आहेच, परंतु मोठमोठे कामं असं एकही गाव नसेल की त्या ठिकाणी बापूंनी त्या गावाला निधी दिला नाही, अशा पद्धतीचं एकही गाव नसेल. माझ्या समोरच्या उमेदवाराला चॅलेंज आहे, समोरच्या काँग्रेसच्या लोकांना चॅलेंज आहे. बापूंनी जितका दहा गावांना निधी दिलाय, दहा गावांना सोलापूर ग्रामीण मधल्या या दक्षिण ग्रामीण मधला निधी दिलाय, तितका निधी तुम्ही तुमच्या दहा वर्षामध्ये तुमच्या मध्यमध्ये दिलाय का हे त्यांनी स्पष्ट करावं. मित्रांनो, ही निवडणूक मोदींची आहे, ही निवडणूक मोदींची, ही देशाची निवडणूक आहे. दोन हजार चौदा पुरती या देशामध्ये पाकिस्तानमधून कुणीतरी यायचं आणि त्या ठिकाणी या देशातील नागरिकांना मुंग्यासारखं मारायचं, चिरडून टाकायचं. परंतु दोन हजार चौदा नंतर पाकिस्तानच्या कुणाची हिंमत झाली नाही की भारतामध्ये येऊन अतिरेकी हल्ले करावेत. निवडणुका येतील जातील, सत्तेचे गणित बदलत राहतील, परंतु पाकिस्तानने पुलवामामध्ये त्या ठिकाणी हल्ला हल्ला घडवून आणला आणि त्या ठिकाणी पाकिस्तानचा मंत्री म्हणतोय संसदेमध्ये की पुलवामा में हमने हल्ला किया, हमला किया. आणि या ठिकाणी समोरचे उमेदवार अशा पद्धतीने वक्तव्य कसं काय करू शकतात की हा भारतीय जनता पार्टीने हल्ला केला? हा अपमान भारतीय. त्यामुळे कार्यकर्ता बंधू आणि भगिनींनो, या निवडणुकीमध्ये सामोरं जाताना मोदीजींनी जी विकासाची गंगा काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत आणली, त्या ठिकाणी त्याचा परतावा करण्याची वेळ आहे. कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी एखादा निर्णय होतो. हेच काँग्रेसची लोक ज्यांनी त्या ठिकाणी सिटीजन अमेंडमेंट बिल या देशामध्ये आलं, सी ए नावाचा कायदा आला की ज्या वेगवेगळ्या देशामध्ये वेगवेगळ्या देशामध्ये जेव्हा आश्रय घ्यायला येतो त्यांना कुठंतरी एका कॅम्पमध्ये राहावं लागायचं. मोदी सरकारने निर्णय घेतला आणि त्यांना परमनंट कायमचं भारताचं नागरिकत्व देण्यासाठी सी ए कायदा केला. ही निवडणूक देशाच्या अस्मितेची, धर्माच्या अस्मितेची आणि मोदीजींच्या नेतृत्वाची निवडणूक आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांना विनंती आहे, आपल्या सगळ्यांना विनंती आहे, मी समोरच्या काँग्रेसच्या नेत्यांना आव्हान करतो, या इथला कुठलाही कार्यकर्ता समोर बापूंच्या मतदारसंघातला बूथ प्रमुख तुमच्याशी सोलापूरच्या कुठल्याही चौकामध्ये येऊन चर्चा करायला तयार आहे. तुम्ही सत्तर वर्षामध्ये काय दिवे लावले ते दाखवा आणि भारतीय जनता पार्टीने दहा वर्षात काय केलं त्याचा हिशोब मांडायला तयार आहे. तुम्ही सोलापूर जिल्ह्यातल्या ज्या ज्या मतदारसंघात ज्या रस्त्याने फिरताय ते रस्त्याचं जाळं हे मोदीजींनी उभा केलंय, हे तुम्ही विसरू नका. मला विश्वास आहे बापू, आपण एक कर्तृत्ववान आमदार म्हणून या जनता पार्टीला दाखवून देईल की दक्षिण सोलापूरकर समोरच्या उमेदवाराला काँग्रेसला दाखवून देईल, दक्षिण सोलापूरकर हा दक्षिण सोलापूर हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला झालेला आहे आणि निश्चित या निवडणुकीमध्ये दिसेल. आपण सर्वांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने बूथ प्रमुख, सुपर वॉरियर असला तर खऱ्या अर्थाने उमेदवार मोदीजी आहेत, हेच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद.